पंढरपुरात चैत्री शुद्ध कामदा एकादशी निमित्त मंदिर समितीच्या वतीने विठ्ठल रुक्मिणी मातेची नित्य पूजा करण्यात आली. दर्शन रांगेत हजारो भाविक उभे आहेत.
मंदिर समितीचे सदस्य हरिभक्तपरायण शिवाजीराव मोरे आणि श्री रुक्मिणी मातेची नित्यपूजा लेखाधिकारी मुकेश अनेचा यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आली. यावेळी मंदिर समितीच्या सदस्य शकुंतलाताई नडगिरे, ॲडव्होकेट माधवीताई निगडे, हरिभक्तपरायण प्रकाश जवंजाळ, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले तसंच नित्य उपचार विभाग प्रमुख पांडुरंग बोरांडे आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्रासह अन्य राज्यातील भाविकही मोठ्या प्रमाणात पंढरपुरात दर्शनासाठी दाखल झाले आहेत. चैत्री एकादशीला भाविकांना सुलभ दर्शन व्हावं यासाठी मंदिर समितीच्या वतीनं आवश्यक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. मंदिर समितीच्या वतीनं दर्शन रांगेत तसंच दर्शन मंडपात स्वच्छ पिण्याचं पाणी, शौचालय, लाईव्ह दर्शन आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. दर्शन रांग, दर्शन मंडप, मंदिर आणि मंदिर परिसर या ठिकाणची वेळोवेळी स्वच्छता करण्यात येत आहे. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी मंदिर समितीच्या वतीनं विमा देखील काढण्यात आला आहे. या यात्रेला येणाऱ्या भाविकांना पुरेशा आणि अत्याधुनिक सोयीसुविधा देणं, उष्णतेच्या दाहकतेमुळे भाविकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं योग्य ती दक्षता मंदिर समितीच्या मार्फत घेण्यात येत असल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. दरम्यान दिवसेंदिवस उष्णतेची वाढणारी दाहकता लक्षात घेता दर्शन रांगेत कूलर, थंड पिण्याचं पाणी, सरबत, मठ्ठा आदी देखील वाटप करण्यात येत आहे. याशिवाय पत्राशेड दर्शन मंडप इथं आरोग्य विभागाचा वैद्यकीय कक्ष, उपजिल्हा रुग्णालयामार्फत दर्शन मंडप या ठिकाणी I C U तसंच वैष्णव चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई यांच्याकडून मोफत वैद्यकीय सेवा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. गतवर्षीप्रमाणे पत्राशेड इथं दशमी, एकादशी आणि द्वादशी दिवशी अन्नछत्र सुरू करण्यात आलं असून भाविकांना पूर्णवेळ साबुदाणा, तांदळाची खिचडी वाटप करण्यात येत आहे. दरम्यान श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप इथं चौकशी कक्ष उभारण्यात आला असून यामध्ये मराठी, इंग्रजी, हिंदी, कन्नड आणि तेलुगू भाषा अवगत असलेले कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. चंद्रभागा वाळवंट इथं महिला भाविकांच्या सोयीसाठी चेंजिंग रूम आणि दर्शन रांगेत हिरकणी कक्ष देखील उभारण्यात आला आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी रांगेत भाविकांची मोठी गर्दी असून दर्शन रांगेत हजारो भाविक उभे आहेत. दरम्यान वारकरी भाविकांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यास मंदिर प्रशासन सज्ज असल्याची माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली.